आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील नागरिकांसाठी दोन महत्त्वाच्या योजनाकरता ही अंतिम मुदत आहे. कारण राज्यातील रेशन कार्डधारक आणि शेतकरी बांधवांसाठी शासनाकडून महत्त्वाची माहिती जाहीर करण्यात आली आहे. पहा, रेशन कार्डवरील सदस्यांची ई केवायसी आणि शेतकऱ्यांसाठी Farmer I D अर्थात शेतकरी ओळख क्रमांक तयार करण्यासाठी आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे. ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास संबंधित लाभार्थ्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही. पहा, आपण महत्त्वाची माहिती पाहतोय, लक्षात असू द्या. गेल्या सहा महिन्यापासून रेशन कार्डधारकांची ई केवायसी प्रक्रिया सुरू आहे. सुरुवातीला लाभार्थ्यांना रेशन दुकानात जाऊन अंगठा अर्थात बायोमेट्रिक लावून ई केवायसी करावी लागत होती. मात्र अनेक लाभार्थी नोकरी किंवा व्यवसायामुळे गावात येऊ शकले नाही. त्यामुळं शासनानं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. आता लाभार्थ्यांना मेरा ई केवायसी मोबाईल ॲपच्या मदतीनं घरबसल्या ही प्रक्रिया पूर्ण करता येईल. यासाठी कोणत्याही रेशन दुकानात किंवा कार्यालयात जाण्याची गरज उरलेली नाहीये. ही सेवा सर्वांसाठी मोफत उपलब्ध आहे. आणि दुसरं म्हणजे पीएम किसान, पीक विमा, पीक कर्ज योजना, नैसर्गिक आपत्तीमधील अनुदान तसेच महाडीबीटी पोर्टलवरील सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी Farmer I D अर्थात शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य करण्यात आला आहे. शासनाच्या ॲग्रीस्टॅक प्रकल्पाअंतर्गत सर्व शेतकऱ्यांनी आपला Farmer I D तयार करून घ्यावा. राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी एकतीस मार्चपूर्वी जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन आपला ओळख क्रमांक तयार करून घ्यावा, असं आवाहन प्रशासनानं केलंय. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही दोन्ही प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम तारीख आहे. या तारखेनंतर ई केवायसी किंवा शेतकरी ओळख क्रमांक नसलेल्या लाभार्थ्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही. तर वाट कशाची पाहता? लगेच आपल्या शेतकरी व्हॉट्सअपवर व्हिडिओ शेअर करा. तसेच स्क्रीनवर असलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवा. धन्यवाद.